जनसेवा फाउंडेशन लोणी आयोजित पंडित प्रदीप महाराज मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेची सांगता लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. अस्तगाव माथा येथे आयोजित सांगता सोहळ्याला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांसह आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलराव लंघे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी आमदार स्नेहलता कोल्हेंसह अनेक मान्यवर उपस्थित होते. पाच दिवस चाललेल्या या कथेला जिल्ह्यासह जिल्ह्याबाहेरीलही भक्तांचा मोठा प्रतिसाद लाभला. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी चोख नियोजन केल्यानं कुठल्याही प्रकारची अडचण आणि त्रास न होता निर्विघ्नपणे कथा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी पंडित प्रदीप महाराज मिश्रा यांनी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा सत्कार करत कथेच्या आयोजनाबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त करत अधिक सांगितलं.
कोणाची सोयाबीन होती, कोणाची बाजरी होती, कोणाचं कुठलं पीक होतं, पण एकाही शेतकऱ्यांनी आम्ही ग्राउंड साफ करत असताना असं म्हटलं नाही की आमचं काही काढू नका. लोकांनी आपले वावर आम्हाला नांगरून दिले आणि म्हणून हा मंडप एवढा भव्य इथं उभा केला. त्याबद्दल त्या सर्व जमीन मालकांचे सर्व जमीन मालकांचे मनापासून आभार. त्यांना महाकालाचा आशीर्वाद लाभेल. त्याचबरोबर साऊंडचे आमचे राधे भैया कहाँ चले गए थे? राधे श्याम कहाँ चले गए? तर साऊंड ठीक आहे, थोडाफार मागं पुढे होत राहतो एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये, पण अतिशय उत्कृष्ट साऊंड, एलईडी स्क्रीन, कॅमेरावाले, आस्था चॅनलवाले सर्व त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्याला वाजवायच्या आहेत. आणि शेवट, कुठलाही कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये मी जेव्हा लोकांमध्ये जातो, महिलांमध्ये जातो, सगळे माझा आभार मानतात. मला अनेक लोक भेटतात की असा कार्यक्रम कधी झाला नाही. हा कार्यक्रम एकट्या सुजय विखेमुळे यशस्वी नाही, एकट्या विखे पाटील परिवारामध्ये कोणा एकट्यामुळे यशस्वी नाहीये. आमच्याकडं अशा प्रकारचे कार्यकर्ते आहेत जे स्वयंसेवक म्हणून आमचे कर्मचारी आहेत, जे स्वयंसेवक म्हणून आमचे सुरक्षा कर्मचारी आहेत, जे स्वयंसेवक म्हणून हा चमत्कार राहत्या तालुक्याच्या प्रत्येक गावामधल्या प्रत्येक मुलामध्ये आहे. आणि आज आमच्या तालुक्याच्या प्रत्येक गावामधून आलेल्या स्वयंसेवकांनी सिद्ध केलं की आम्ही कितीही मोठा कार्यक्रम आम्हाला दिला तर आम्ही तो पार पाडू शकतो. त्याबद्दल सगळ्या स्वयंसेवकांचे मनापासून आभार. हे मुलं, हे आमच्या महिला बचत गटाच्या महिला भगिनी, हे आमचे एज्युकेशन सोसायटीचे सर्व कर्मचारी बांधव, कारखान्याचे सर्व सुरक्षा कर्मचारी, एज्युकेशनचे सुरक्षा कर्मचारी, प्रवरा मेडिकल ट्रस्टचे मेडिकल कर्मचारी, आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आलेले आहेत. एकदा जोरदार टाळीने आपण त्यांचं स्वागत करायचं.
तर हे सगळं परिवार आहे. हे यश एक तर सुजय विखेचं नाही, सुजय विखे हा फक्त या परिवाराचा चेहरा आहे आणि आमचा परिवार इतका मजबूत आहे. जे तालुक्यातून आले त्यांना सांगायची आवश्यकता नाही, पण जे तालुक्याबाहेरून आले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आले, देश विदेशातून आलेले आहेत, त्यांना आज याची प्रचिती झाली की आम्ही आमच्या परिवाराने घेतलेला कुठलाही कार्यक्रम कधीही खराब होऊ शकत नाही, कारण की आमच्या पाठीमागे या तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा आशीर्वाद आहे आणि आमचा कार्यकर्ता, आमच्या तालुक्याच्या माता भगिनी या आम्हाला कधीही सोडत नाही, हा त्यांचा विश्वास आहे. म्हणून आपण हा कार्यक्रम अतिशय यशस्वी पद्धतीने पार पाडू शकलो. तसेच या महाराष्ट्र राज्याचे पोलीस डिपार्टमेंट, पोलीस विभागाचे कर्मचारी, ट्रॅफिक विभागाचे कर्मचारी, आमच्या राहता शिर्डी नगर परिषदेचे आणि काही स्वच्छता विभागाचे सर्व ज्यांनी गेले चार दिवस या मंडपामध्ये सकाळी येऊन झाडू लावला आणि इथं बसण्यापूर्वी कोणाला एक कचरा सुद्धा सापडला नाही, त्या स्वच्छता कर्मचारी, सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. टॉयलेट साफ करण्यापासून टॉयलेट साफ करण्यापासून तर मंडप साफ करण्यापासून प्रत्येकाने ही कथा ही भावनेने पूर्ण केली की आम्हाला कुठेतरी महाकाल प्रसन्न व्हावे, आम्हाला कुठेतरी शंकराचा आशीर्वाद मिळावा, आम्हाला कधीतरी मिश्रा महाराजांचा आशीर्वाद मिळावा, या भावनेतून कोणी झाडू लावायलाही लाजलं नाही, बाथरूम साफ करायलाही लाजलं नाही. आणि त्याचबरोबर आमच्या जेवणाचं नियोजन स्वप्नील लिबे आणि त्याचे सर्व सहकारी गेले चार दिवस कोणालाही अडचण न येऊन देता रोज आपण विखे पाटील परिवाराच्या वतीने काल उच्चांकी झाला, काल साठ हजार लोकांनी अन्नदानाचा लाभ घेतला. तर ते सगळे आचारी जे या स्वयंपाकामध्ये होते, पाण्याचे टँकर देणारे लोक, असंख्य लोक आहेत, त्यांचं योगदान कदाचित माझ्याकडून राहून जाईल, पण या सगळ्या लोकांचं जसं आपण म्हणतो बूंद बूंद से सागर होता है, तसं एक एक माणूस जेव्हा एकत्रित येतो, आमची संघटना एकत्रित येते, आमचे कार्यकर्ते कर्मचारी जेव्हा एक होतात तेव्हा असा कार्यक्रम होऊ शकतो. आणि म्हणून कोणाचा नामोल्लेख व्हायला असेल तर त्या सगळ्यांची मी माफी मागेल, पण अद्भुत असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. आमच्याकडे एक प्रथा आहे, बरेचसे लोक बरेचसे लोक देव पाण्यात ठेवून असतात की हा कार्यक्रम कसा चांगला होऊ नये, आमचे काही मित्र परिवार आहेत, काही हितचिंतक आहेत, त्यांना आम्ही बोलवू शकत नाही, पण त्यांना माहित नाही की आमच्या परिवारावर महाकालाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे हा कार्यक्रम कधीच पडू शकत नव्हता. पाऊस पडला तरी सुद्धा काल दिलेल्या शब्दाप्रमाणे मी तुम्हाला कालही म्हटलो होतो की कोणालाही चिखलात बसावं लागणार नाही, सगळे त्याच मंडप अशाचा तसाच तुम्हाला सकाळी उपलब्ध करून दिला. हा सगळा शंकराचा चमत्कार आहे आणि त्याबरोबर आपला जो विश्वास आपण दाखवला. शेवटचं जे पत्रकार माध्यम आहे, टेलिमीडिया असेल, पोर्टल असतील, प्रिंट मीडिया असेल, प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने महाराजांचं कथा, महाराजांचे विचार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी मदत केली. याबद्दल त्या सगळ्या पत्रकारांचे, सगळ्या पेपरचे, सगळ्या पोर्टलचे, सगळ्या न्यूज मीडियाचे मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही आहात म्हणून हा कार्यक्रम जो नुसतं अस्तगाव निर्मळ पिंपरी पुरतं नव्हे पण संपूर्ण भागामध्ये गेला आणि ह्या सगळ्या रांगोळी काढणाऱ्यांचं कालच आपण नाव घेतलं. शेवट फक्त मी परत आज अनेक लोक आलेत, आपको मैं दिखाना चाहता हूँ, स्क्रीन पे दिखाइए एक बार ऐसे. कल जब कल जब एक हमारी लड़की थी, बटेवाला हमारे परिवार के स्नेही है, तो वो जब कल बारिश क्यों हुई वो मैं बताना चाह रहा हूं. अभी विश्वास की बात है, बरेचसे लोक नव्याने आलेत आणि हा माईक प्रत्येक मंडपात जातो. जेव्हा ती मुलगी संध्याकाळी सहा वाजता इथून बाहेर पडली तर तिने बाहेर निघताना मंडपाच्या वरती तिकडं आभाळाचा फोटो काढला आणि तो आभाळाचा फोटो कसा आला हे मला तुम्हाला मुद्दामून दाखवायचं. काही लोकांनी पाहिलं, काही लोकांना दाखवण्यासाठी इथे आता सगळेच लोक बसले. स्क्रीनकडे पहा की तुम्हाला पाऊस का पडला आहे इथं, त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. तर ही सगळी परमेश्वराची कृपा असते. कोणाला तो आभाळ कसं पाहायचं ते पहा. मला या आभाळामध्ये स्वयं साक्षात महादेव दिसतात की महादेव आपल्या कथेसाठी वरतून आशीर्वाद देण्यासाठी आले. ही वास्तविकता, हा भाव आहे, ही भावना आहे. हे मी काढलेलं नाही, एका मुलीने रात्री काढलं, रुचीने, तिने मला पाठवलं आणि मी भरून गेलो. हे कसा चमत्कार झाला, असं कधी होत नाही. आणि हे सगळं तुमचा विश्वास, जो विश्वासाने तुम्ही या कथेसाठी आला, या विश्वासाने, या प्रार्थनेने आणि अंतर्मनातून इथं आलेल्या दोन लाख महिलांच्या प्रार्थनेला वंदन करण्यासाठी, या दोन लाख महिलांच्या प्रार्थनाला प्रतिसाद देण्यासाठी स्वयं महाकालाने आपल्याला उद्या पावसारूपी आशीर्वाद दिला, हे मला अंतर्मनातून आपल्याला सांगायचं.
या सोहळ्याचं आयोजन करून महिला भगिनींना अनोखी पर्वणी उपलब्ध करून दिल्याबद्दल महिलांनी देखील डॉक्टर विखे पाटील आणि परिवाराचे आभार मानले.
मी गौरी पठारे पारनेरवरून आलेली आहे.
सगळ्यांना विनंती आहे की जेवढे शिवभक्त आलेले आहेत, कोणीही कुठल्याही वायरी शेजारी बसायचं नाही, वायरी पासून लांब राहा.
तर ही आज पाचवा दिवस आहे कथेचा. तर या कथेचे जे नियोजक आहे डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील व व सुजय दादा यांचा आम्ही सर्व जो महिला महिला मंडळ आहे यांचा आम्ही सर्वजण आभार मानतो.
काल दिलेल्या शब्दाप्रमाणे रात्री प्रचंड पाऊस पडला तरी सुद्धा आपण मंडप भरू शकलो, ही सगळी महादेवाची कृपा आहे.
कारण मी आतापर्यंत अडीच वर्षापासून प्रदीप मिश्राजींचं करते, त्यापैकी माझी पाचवी कथा आहे आणि एवढं छान नियोजन, प्रत्येक गोष्टीची काही कमतरता नाही, आम्ही सर्वजण बघत आहोत.
एवढं मोठं नियोजन आपण केलं.
आज आम्ही साडेपाच वाजता आलो तर साडेपाच वाजता दादा इथं प्रेझेंट होते.
आता हा मंडप सगळीकडचा आवाज देतो म्हणून मी तो फोटो परत दाखवणार, लोकांच्या मुलींनी काढला, कारण तो माझ्या मनातूनच निघत नाही.
म्हणजे यानुसार कळतं की बाबा दादा रात्रंदिवस एक करत आहात. त्याबद्दल आम्ही सर्व जे काही महिला आहे, सर्व सर्व भाविक आहेत त्यांचे खूप मनोभावे आम्ही त्यांचे
पण सगळ्यांना दिसावं, सगळ्या मंडपमध्ये आवाज मगाशी गेला नव्हता म्हणून मी थोडे पाच मिनिटं थांबतो.
आभार मानतो.
पठारे पारनेरवरून आलेली आहे. हा कथेचा पाचवा दिवस आहे. तर पाच दिवसापासून या कथेला खूप प्र- मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
तिथं पठारे पाठीमाग आहे, तो हाताला सूचना देईल. बाकी आता कोणी सूचना देऊ नका परस्पर.
या कथेप्रमाणे सगळे नियोजन इतके काटे प- काटेकोरपणे आणि नियमबद्ध पद्धतीने आयोजन करण्यात आलेले आहे.
हा ठीक.
डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून या शिवमहापुराण कथेला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. तर त्या प्र- निमित्ताने मी डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे आभार मानते आणि त्याप्रमाणे त्यांनी लोणी शिर्डी मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगती केल्यामुळे आणि मातीच मोल आहे ही वेगळीच माती, मातीत रंगलेली ही वेगळीच नाती या उक्तीप्रमाणे त्यांनी ही महाकथा आयोजित केलेली आहे.
सतीश भावके, तू तयार राहा, सांगितल्यावर तयारी ठेव. साऊंड चेक होतोय, साऊंड चेक.
त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
कोणाला काही अडचण वाटत असेल.
तर शिर्डी येथील एका महिलेनं तिला आलेल्या अनुभूतीबद्दल माहिती दिली. आपल्या दोन दृष्टीहीन मुलींना कशी दृष्टी मिळाली असं सांगत तिनं आपली भावना व्यक्त केली.
की मला पाच मुली आहे. पाच. पूजा राजू माळोदे, राहणार शिर्डी. तर आमच्या पाच मुलीमधून दोन मुलींना दिसत नव्हतं. डॉक्टरनी सांगितलं होतं की ते क्लिअर होणार नाही, तुम्ही त्यांना अपंग शाळेत टाका. पण माझ्या मुलीने विचार केला की माझा भोले बाबावर भरोसा आहे, बाबा मला नजर देणार. तर शंभर टक्के तिला नजर आली. आता एक रुपयातून अर्थाने फरक पडलेला आहे. आता ती नववीला आहे, ही एल के जी ला आहे. बस इथून पुढे फक्त बाबांनी अजून तेवढं बाकी ठेवलेलं आहे, अजून तेवढं पूर्ण करावं बाबांनी, तेवढीच इच्छा. ओम शिवाय नमस्कार.
काय काय वाटतं?
एकदम मला मोठा अभिमान आहे की त्यांच्या.
की दादांची शिवकथा ऐकली.
सांग, बोल, तुला काय बोलायचं, बोल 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 ना.
माझी इच्छा होती की पहिलं पत्र बाबांनी माझं वाचलं पाहिजे आणि पहिलं पत्र माझंच वाचलं बाबांनी.
सुजित दादांमुळं.
सुजित दादांमुळे आज मला इथे यायची परवानगी मिळाली. मी त्यांना खूप धन्यवाद देते. श्री शिवाय नमस्ते. माझं नाव प्रांजली राजू माळोदे, मी नववीत शिकते आणि बाबांची मी दोन हजार बावीस पासून टीव्हीवर शिवकथा ऐकायला चालू केली. तर माझा बाबांवरती विश्वास झाला की बाबा बाबांना मला न- डोळ्यांना दिसत नव्हतं तर दिसायला लागलं. मी बाबांना एवढंच धन्यवाद देते की माझ्या माझ्यावर बाबांनी अशीच कृपा ठेवली पाहिजे. आणि सुजित दादामुळे मला इथे यायला परवानगी भेटली. मी त्यांना खूप धन्यवाद देते. श्री शिवाय नमस्ते.
नाव काय तुझं? बोल.
वेदिका राजू माळोदे. तू कितवीला शिकते? English medium.
कितवीला आहे?
कितवीला आहे? English medium.
L K G cut.
संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनीही मनोगत व्यक्त करत कथा सोहळ्याचं कौतुक केलं.
सगळ्यांच्या दृष्टीने, माझ्यासारख्याच्या दृष्टीने सुद्धा एक आनंदाचा क्षण आहे, कारण असा भव्य दिव्य कथेचा कार्यक्रम ज्या महाराजांची कथा ऐकण्यासाठी परराज्यातून हजारोच्या संख्येने लोक येत असतात, ते आज आपल्या लोणी येथे आपले आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असेल, यांनी या कथेचा कार्यक्रम आयोजित केला. आणि बघा, गेल्या चार पाच दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त लोणीच्या या कथेची चर्चा होती, कारण मोठ्या प्रमाणात मोठ्या स्वरूपात इथं भक्तमंडळ, भाविक मंडळ आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जी प्रत्येकाची इच्छा असती का काहीतरी त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे, अशा कथेच्या माध्यमातून एक त्यामध्ये मनाची शांती असेल, या मनातील अडीअडचणी असेल, बऱ्यापैकी बघितल्यानंतर इथं कथेमध्ये बसलेले प्रत्येकजण प्रत्येकाच्या अडीअडचणी मनात महाराजांपर्यंत आणि भोलेनाथांपर्यंत पोहोचून त्याच्यातून कसा मार्ग निघेल यासाठी प्रयत्न करतो. आणि यासाठी खरंच डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचे कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण दादांनी हा कार्यक्रम अहिल्यानगरवासियांसाठी, लोणीवासियांसाठी आणला. आज संगमनेर तालुक्यातून सुद्धा मोठ्या स्वरूपात ज्यावेळेस मला आठवतं निवडणुकीच्या काळात मी फिरत होतो त्यावेळेस लोक मला सांगत होते का या महाराजांची कथेचा कार्यक्रम पंडित मिश्रा महाराजांचा कार्यक्रम इथं आयोजित केला पाहिजे आणि दादांनी सुद्धा निश्चित त्या दृष्टीने पुढाकार घेतला. खरंच खूप सगळे आज इथून जाताना खूप खूप आशीर्वाद घेऊन इथून चाललेत आणि खूप चांगला कार्यक्रम झाला.
एकंदरीतच न भूतो न भविष्यती एवढं भव्य दिव्य आयोजन डॉक्टर सुजय विखे पाटील आणि जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं होतं. ईस्टर्न मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.